नमस्कार मित्रांनो, आपल्या या MCGM employee update या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांचं माहे मार्च 2025चं वेतन अपडेट आणि त्या संदर्भात आपण अपडेट जी काही आहे ती जाणून घेणार आहोत. तर ती काय अपडेट आहे ती पाहूयात. तर राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025 वेतनकरिता थोडीशी त्यांना वाट पाहावी लागणार आहे, कारण शालेय शिक्षण विभाग अंतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनामार्फत जे काही निधीचं वितरण करण्यात आलं आहे त्यामधून आलेलं आहे. परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्वच कोषागार कार्यालयात जे काही अंतर्गत शिल्लक निधी आहे तो सरकारकडे सरेंडर केला जातो व परत आवश्यकतानुसार कोषागार कार्यालयांना तो वितरित केला. त्यामुळं माहे एप्रिल महिन्यात कोषागार कार्यालयाकडे केवळ अत्यावश्यक बाबींच्या खर्चासाठी निधी शिल्लक असतो. त्यामुळं जे वेतन आहे ते वेतनास थोडीशी वाट पाहावी लागू शकते. तसंच माहे मार्च पेड इन एप्रिल या वेतनाकरता म्हणजे पेमेंट करता सरकारकडून निधीचं वितरण करता निदान साधारणतः आठवडाभराचा तरी अवधी यासाठी लागू शकतो आणि त्यामुळं या महिन्यातील वेतन हे विलंबानं सादर होणं जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे हे वेतन या ठिकाणी लेट होण्याची दाट शक्यता आहे. तसंच राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे जे काही DAचे फरक होते ते फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात या ठिकाणी आले नाहीत. अशा कर्मचाऱ्यांचा फरक हा माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत तसंच निधी उपलब्धतेनुसार काढायचा आहे. याबाबत आहरण आणि संवितरण कार्यालयावर अधिकृत या ठिकाणी परिपत्रक वगैरे या ठिकाणी शासन निर्णय जो तो काढण्यात येईल व त्यानुसार ते आपल्यास मिळणार आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्याचे माहे फेब्रुवारी महिन्यामध्ये घर भाडे भत्ता म्हणजे HRA हे दर सुधारित 10%, 20%, 30% दर झाले नाहीत त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीत आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्यावर अपडेट करून घ्यायचे आहेत. व अशा प्रकारे आपण जी माहिती होती ती माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.